बेदम मारून त्याच्यामध्ये माझ्या सोमनाथचा मर्डर केले. आणि तुम्ही कोर्टाच्या आधारे जाऊन तुम्ही जे जे हॉस्पिटलमधून माझ्या लेकराची बॉडी इन कॅमेऱ्यामध्ये जजच्या समोर चिरफाड झाला माझ्या लेकराचं, त्या चिरफाडच्या ह्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जे काल सभेमध्ये बोलले हे खोटं बोलले, धडधडीत खोटं बोलले. हे असं खोटं बोलू नका साहेब. माझ्या सोमनाथाविषयी तुम्ही का खोटं बोलताय? असं कोमिन ऑपरेशनमध्ये पोलिसांनी मारले, माझ्या लेकराचं सोमनाथाचं मर्डर केले आणि तुम्ही मर्डर केले हे खरं हाय. जे ह्याला घाटी हॉस्पिटलमध्ये नेले, माझ्या लेकराची बॉडी इन कॅमेऱ्यामध्ये जजच्या समोर चिरफाड झाला माझ्या लेकराचं, त्या चिरफाडच्या ह्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये पोलिसांनी मारहाण केल्यामुळं, बेदम मारण्यामुळं हे सोमनाथाचं मृत्यू झाले म्हणून ह्या रिपोर्टमध्ये आलेलं खरं हा साहेब, मुख्यमंत्री साहेब. आणि तुम्ही म्हणताय की हार्ट अटॅकनं मेलं, हृदयाचा आजार होता म्हणून मेलं. हे हृदयाचा आजार नव्हता, गोळी नव्हतं, इंजेक्शन नव्हतं, माझ्या लेकराला कसलाही आजार नव्हता साहेब. 3 वर्षापासून माझं लेकरू इथं शिकायला होतं परभणीमध्ये. हे शेवटचं वर्ष होतं वकिलीचं. आज वकील झाला असता माझा मुलगा, परंतु ह्या पोलीस लोकांनी सगळ्याला बेदम मारून त्याच्यामध्ये माझ्या सोमनाथचा मर्डर केले. आणि तुम्ही कोर्टाच्या आधारे जाऊन तुम्ही जे जे हॉस्पिटलमधून रिपोर्ट बनवून आणलो का मी आई आहे म्हणून माझ्या ह्याच्या आधारे तुम्ही जाऊन रिपोर्ट आणलो. तुम्ही हे धडधडीत खोटं बोलणं बंद करा. आणि तुमचं एकच कारण आहे साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमचं एकच कारण आहे खोटं बोलण्याचं, आरोपीला पोलिसाला पाठीशी घालण्याचं. तुम्ही पाठीशी घालू नका. आणि लाडकी बहीण म्हणून तुम्ही निवडून आलाय, लाडकी बहीण म्हणून तुम्ही शपथ घेतलाय, तसं आम्हाला गरीबाला न्याय द्या साहेब. मुख्यमंत्री साहेब, एक बहिणीची विनंती आहे तुम्हाला हात जोडून, तुम्ही खोटं बोलणं बंद करा. आणि मला खरं आहे ते खरं माझ्या पोस्ट रिपोर्टमध्ये आलेला आहे, ह्याच्यामध्ये घाटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर साहेबांनी रिपोर्ट दिलेला आहे. ती MBBS doctor होते का असं लोकाला धोंडे मारणारी येडे नव्हती ती डॉक्टर साहेब, MBBS झालेले होते म्हणून हे सत्य रिपोर्ट आलेला आहे. आणि जसं सत्य रिपोर्ट आलेला आहे तसं आम्हाला न्याय द्या. आणि कोर्टाचं पालनाचा आदेश दिलाय ना कोर्ट, त्याचं पालन करा. जे आरोपी आहेत पोलीस लोक त्यांना अटक करा म्हणून आदेश दिलेला आहे, त्यांना अटक करा आधी. आणि हे प्रत्येक जे जे हॉस्पिटलला जाऊन हे खोटं रिपोर्ट, हे बनावटी रिपोर्ट, हे असलं आणायचं बंद करा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि जे सुरुवातीला एक नंबरला आलेला रिपोर्ट आहे ना, तेच खरं रिपोर्ट आहे. जे जे याच्या घाटी हॉस्पिटलमधून छत्रपती संभाजीनगर का बारीक रुग्णालय नाही, का छोटं नाही, का डॉक्टर येड्या नाहीत, सगळे MBBS झालेलं आहे. इन कॅमेऱ्यामध्ये माझ्या लेकराचं PM झालेला आहे आणि PM रिपोर्टमध्ये आलेला आहे. पोलिसांना मारहाणीमुळं सोमनाथाचा जीव गेलेला आहे आणि सोमनाथ त्याच्यापासून मृत्यू सोमनाथाचा झालेला आहे म्हणून अहवालामध्ये आलेला आहे. आणि तुम्ही हे खोटं बोलायचं बंद करा आणि पाठीशी घालायचं बंद करा आणि आम्हाला एक बहीण म्हणून आम्हाला बहिणीला तुम्ही न्याय द्या साहेब, माझी हीच विनंती आहे तुम्हाला मुख्यमंत्री साहेब. आणि माझ्या बहिणीला साऱ्यांना माझं आव्हान आहे, हे झालेलं कोमिन ऑपरेशन झालेलं परभणी जिल्ह्यामध्ये खरं आहे, पोरांचे हात पाय मोडलेलं खरं आहे, डोके फुटलेलं खरं आहे, ह्याच्यामध्ये सोमनाथाचा मर्डर झालेलं खरं असून परंतु एवढा असून हे संविधानाच्या मार्गावर जे चालणारे मुख्यमंत्री साहेब आहेत ना, ते खरं खरं जे आहे ते आम्हाला लाडक्या बहिणीला न्याय द्यावं, माझी एवढी विनंती आहे. आणि संविधानावर हात ठेवून तुम्ही मुख्यमंत्री झालाय, परंतु तुम्ही संविधानाला कलंक लावणारे ही प्रत्येक वारंवार तुम्ही खोटं बोलताय, संविधानाला कलंक आणि महाराष्ट्राला कलंक आहे. आणि आजूपर्यंत माझी वय एवढी झाली, आजूपर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यानं खोटं बोललेलं नाही, कुठल्या आमदारनं खोटं बोललेलं, पहिल्यांदा मी ऐकते हे खोटं बोलणं फडणवीस साहेबाचं. खोटं बोलणं बंद करा आणि आम्हाला न्याय द्या. कोर्टाचा आदेश तुम्ही पालन करा. आधी कोर्टानं सांगितलंय तुम्हाला आरोपीला अटक करा म्हणून, ते आदेश पालन करा साहेब, माझी ही विनंती आहे.